नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं nokari someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर मित्रांनो, आताच्या व्हिडिओमध्ये आपण मध्य रेल्वेमध्ये एकूण चोवीसशे बारा जागेची भरती निघालेली आहे. ही भरती कोणत्या पदासाठी होणार आहे याबाबत संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आणि चॅनलवर नवीन असेल चॅनलला सबस्क्राईब करा. नोकरीशी प्रत्येक अपडेट तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर मिळत राहील. तर मध्य रेल्वेमध्ये ही जी भरती निघालेली आहे ही भरती अप्रेंटिससाठी निघालेली आहे आणि तुम्ही मुंबई, भुसावळ, सोलापूर, नागपूर आणि पुणे या ठिकाणी आपली अप्रेंटिसशिप करू शकता. तर आता आपण पाहणार आहोत पात्रता काय मागितली आहे. तर
तर बघा मित्रांनो, सेंट्रल रेल्वे या ठिकाणी अर्ज भरायला सुरुवात झालेली आहे आणि जी अंतिम तारीख आहे अकरा सप्टेंबर. तर अकरा सप्टेंबर सायंकाळी पाच वाजेपर्यंत तुम्ही आपला जो अर्ज हा ऑनलाईनद्वारे भरू शकता. अकरा सप्टेंबर याची अंतिम तारीख आहे. या ठिकाणी क्लस्टर आणि युनिट म्हणजे कोणत्या युनिटमध्ये तुम्हाला अप्रेंटिसशिप करावी लागणार आहे, मुंबई, भुसावळ, पुणे, नागपूर आणि सोलापूर या ठिकाणी दिलेल्या प्रत्येक युनिटनुसार जागा पण या ठिकाणी दिलेली आहे. तर मुंबई क्लस्टर, तर यामध्ये ट्रेड्स दिलेले आहे, कॅटेगरीनुसार जागा दिलेली आहे. ठीक आहे, क्लस्टरनुसार जागा दिलेली आहे आणि कोणत्या युनिटमध्ये किती जागा हे पण या ठिकाणी दिलेलं आहे. हे तुम्हाला व्यवस्थित चेक करावं लागेल. ठीक आहे, जो अप्रेंटिसशिपचा कालावधी हा एका वर्षासाठी राहणार आहे. ठीक आहे मित्रांनो, तर हे संपूर्ण पी डी एफ व्यवस्थित वाचायची आणि आपल्या ट्रेडच्या जागा कुठे आहे त्या ठिकाणी आपला अर्ज भरायचा. ट्रेनिंग पिरियड आहे एका वर्षाचा. याची जी पात्रता मागितली आहे ते दहावी पास, दहावीत तुम्हाला पन्नास टक्के गुण असणे गरजेचं आहे आणि यामध्ये जे ट्रेड दिलेले आहे या ट्रेडमध्ये I T असणे गरजेचं आहे. ठीक आहे, हे जे ट्रेड दिलेले आहे या ट्रेडमध्ये तुमचा I T असेल तरच तुम्ही आपला अर्ज या ठिकाणी भरू शकता.
दहावीत पन्नास टक्के गुणासह उत्तीर्ण आणि संबंधित ट्रेडमध्ये I T असेल तर तुम्ही आपला अर्ज या ठिकाणी भरू शकता.
तर यासाठी वयोमर्यादा आहे पंधरा ते चोवीस वर्षापर्यंत ओपन कॅटेगरीला, एस सी एस टीला पाच वर्ष अधिक आणि ओ बी सीला तीन वर्ष अधिक. एक्झाम शुल्क आहे ओपन ओ बी ई डब्ल्यू एसला शंभर रुपये आणि एस सी एस टी महिलांना एक्झाम शुल्क माफ आहे. तर हा जो अर्ज तुम्हाला ऑनलाईन भरायचा आहे आणि याची अंतिम तारीख असणार आहे अकरा सप्टेंबर. अकरा सप्टेंबरपर्यंत तुम्ही आपला जो अर्ज आहे हा ऑनलाईनद्वारे भरू शकता. ही जी भरती आहे फक्त अप्रेंटिसशिपसाठी असणार आहे. तर संपूर्ण पी डी एफ तुम्हाला टेलिग्राम उपलब्ध केलेली आहे, त्या ठिकाणी जाऊन तुम्ही ते चेक करू शकता. टेलिग्राम चॅनलची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देऊन देईन. व्हिडिओ खूप महत्त्वाचा होता, जास्तीत जास्त शेअर करा आणि व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.